तुमच्या गल्लीत किंवा तुमच्या घरात असा गोड गोलमटोल बालगणेश आहे का? हो, आपण हसून त्याला गुटगुटीत म्हणतो. हो, पण याच गुटगुटीतपणामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यात एक मोठं संकट उभं केलंय. आज जाणून घेऊया, जाडी ही मस्करी नाही तर एक गंभीर आजार आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि तुमचं स्वागत आहे bolmhच्या एका नवीन सेगमेंटमध्ये. मित्रांनो, आपल्याला लहान मुलं थोडी जाडसर गोलमटोल दिसली की खूप गोड वाटतात. आपण लगेच म्हणतो, अहो किती गुटगुटीत बाळ आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हे गुटगुटीत दिसणं आता एक राष्ट्रीय संकट बनलंय. एकेकाळी आपला देश कुपोषणाशी लढत होता आणि आता अतिपोषणाचं एक नवीन संकट आपल्या मुलांना वेढत आहे. चला तर आज आपण या गंभीर विषयावर सविस्तर बोलूया. एकेकाळी कुपोषणाशी म्हणजेच मालन्यूट्रिशनशी झगडणाऱ्या आपल्या देशात आता अतिपोषणाचं म्हणजेच ओव्हर न्यूट्रिशनचं एक नवं आणि गंभीर संकट उभं राहिलं आहे. नुकत्याच ICMR म्हणजेच Indian Council of Medical Research याने प्रदर्शित केलेल्या एका अहवालानुसार भारतातील 11 ते 19 वयोगटातील सुमारे 12.5 दशलक्ष मुले ही लठ्ठ आहेत आणि ही संख्या दरवर्षी वाढतच आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या एका अहवालानुसार 2025 पर्यंत भारतात लठ्ठ मुलांची संख्या ही 17 दशलक्षापर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. आजची पिढी जी मैदानात खेळण्याच्या ऐवजी घरात मोबाईल आणि टॅबलेटवर जास्त वेळ घालवते, त्यांची शारीरिक हालचाल खूप कमी झाली आहे आणि याचमुळे त्यांच्या शरीरावर अतिरिक्त चरबी जमा होत आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलं तर लक्षात येईल, अनेक मुलांची कंबर वाढली आहे, खांदे भरलेले आहेत आणि पोट बाहेर आलेलं आहे. युनिसेफचा हा एक धक्कादायक अहवालानुसार भारतामध्ये लहान मुलांमधील लठ्ठपणाचं प्रमाण हे चिंताजनक वेगानं वाढत आहे. काही राज्यांमध्ये तर हे प्रमाण दुपटीनं वाढतंय, विशेषतः शहरांमध्ये जिथं मुलांना फास्ट फूड आणि कोल्ड्रिंक हे सहज मिळत असतात आणि जिथे ही समस्या जास्त गंभीर होत चालली आहे. पण हे फक्त खाण्यामुळेच होत नाही बरं का, यामागे आणखीही अनेक कारणं आहेत. ती कारणं आपण जाणून घेऊया. हे संकट अचानक आलेलं नाहीये मित्रांनो, याला आता आपली बदललेली जी जीवनशैली आहे आणि काही चुकीच्या ज्या सवयी झाल्यात त्याच कारणीभूत झाल्यात. तसं पाहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजेच काय, तर फास्ट फूडची वाढती क्रेज. हो, pizza, burger, noodles, cold drinks ही नावं आता फक्त खास प्रसंगासाठी राहिली नाहीयेत. या चमचमत्या पॅकेट्समध्ये साखर, मीठ आणि अस्वास्थ्यकर अशी चरबी जास्त असते, जी शरीराला फक्त नुकसानच पोहोचवते.
दुसरं कारण म्हणजे स्क्रीन टाईम. मुलांना मोबाईल दिला की ते शांत बसतात. ही पालकांची एक मोठी चूक आहे. मैदानी खेळ कमी झाल्यामुळे मुलांची कॅलरीज बर्न होत नाहीयेत आणि वजन वाढत जातं. तिसरं कारण, रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघणं आणि यामुळे मुलांची झोप पूर्ण होत नाही. कमी झोपेमुळे शरीरातील हार्मोन्स बिघडतात आणि ज्यामुळं भूक जास्त लागते आणि त्यामुळे वजन वाढतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनात असलेली चुकीची समज, बाळ जाड आहे म्हणजेच निरोगी आहे, ही संकल्पनाच आता सोडून द्यायला हवी, कारण हेच गुटगुटीत शरीर अनेक गंभीर आजारांना आमंत्रण देत आहे. फास्ट फूडची वाढती craze, pizza, burger, noodles, cold drinks आणि चिप्स हे नावं आता फक्त खास प्रसंगी नाही तर रोजच्या खाण्याचा भाग बनली आहेत. एका अभ्यासानुसार भारतातील शहरी भागातील मुले ही आठवड्यातून किमान 3 ते 4 वेळा जंक फूड खातात. एका बर्गरमध्ये पाहिलं तर साधारणतः 400 ते 600 कॅलरीज असतात, ज्या शारीरिक हालचालींशिवाय थेट चरबीत रूपांतरित होतात. लहानपणी होणारा हा लठ्ठपणा भविष्यात अनेक गंभीर आजारांची ही सुरुवात करतो. एकेकाळी फक्त प्रौढ व्यक्तींना होणारे मधुमेह आणि उच्च रक्तदाब यांच्यासारखे आजार आता लहान मुलांनाही होऊ लागलेत. वाढलेलं वजन हे थेट हृदयावर ताण आणतं आणि ज्यामुळे भविष्यात हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. पण या शारीरिक परिणामांसोबतच मानसिक परिणामही खूप गंभीर झाले आहेत. लठ्ठपणामुळे मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता येते. ते मानसिक ताणतणाव आणि नैराश्याचे शिकार होतात आणि हे एक दुष्टचक्र आहे. मित्रांनो, हे संकट गंभीर असलं तरी त्यावर मात करणं शक्य आहे. आपल्याकडे अजूनही वेळ आहे. आपण आपल्या मुलांच्या खाण्यापिण्यात घरगुती आणि पारंपरिक पदार्थांचा जास्त प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. बाहेरचं खाणं शक्यतो टाळलंच पाहिजे. मुलांना मैदानावर खेळायला प्रोत्साहित केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः एक निरोगी जीवनशैली अवलंबून त्यांच्यासाठी एक चांगलं उदाहरण घालून दिलं पाहिजे. सरकार आणि विविध संस्था फिट इंडिया मुव्हमेंट आणि ईट राईट इंडिया यासारख्या अनेक मोहिमा राबवत आहेत. पण खरी जबाबदारी ही पालकांची आहे. आपल्या मुलांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. त्यांना निरोगी आणि सदृढ ठेवणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर याला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या आवडत्या अर्थातच bolmh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण विषयावर. धन्यवाद.